म्हणून भगवंताने ते माठ फोडले, कळलं का? येडा होता का तो कोणते माठ फोडायला? हे निगुरे जे आहेत ना, हम्म, फोडा रे यांना. हम्म, ज्यांना पाझर होता ना त्या माठांना धक्का लावला नाही. देवाचं दुसऱ्याचं दुःख पाहिलं का आपल्या डोळ्यात जर पाणी आलं ना, समजून घ्या तुम्ही पाझरणारे माठ आहात. परंतु लोक दुःखी पाहिले ना, एखाद्याला काही जर झालं, एखादा मोटरसायकल पडला ना, तरी लगेच तुम्ही म्हणले ना हे टाळी, समजून घ्या तुमचा माठ फुटणार, तो भगवंत फोडणार. का? कारण देवाला सच्छल अंतकरणाचे, निर्मळ अंतकरणाचे लागतात. म्हणून भगवंताने माठ फोडले. आणि जेव्हा माठ फुटले तो काय करायचा, रात्री जायचा, माठ फोडायचा आणि फोडून ते दही दूध सांडून द्यायचा. पण भगवंताने ना चोरी केली जर म्हणावं तर ऐवज कधीच चोरीला गेला. जेवढं खायला लागेल तेवढं. संघ कधी नेलं, संघे बरोबर चोरून नेलं तर ऐवज नेला असं म्हणतात, बरोबर आहे की नाही? परंतु नासाडी व्हायची, माठ फुटायची. गवळणी ज्या आहेत ना त्या वैतागल्या, कारण माणसं चोरीला घाबरतात का नुकसानीला? बरं खरं सांगा महाराज, नुकसान. आणि भगवंत नुकसान करायचा. सिंकेचे तोडितो, मडकेच फोडितो, पाडे नवनीतांचा सडा, लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा, देवे एका पायाने लंगडा, अजगजा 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 अजगजा, देवाचा देव बाई लंगडा. आपल्याला भारी वाटू राहिलं, पण ते वर वाट्यावर बसले ना, ते नुसतं तीनदा तीनदा असे पाहू राहिले. असो तो भगवंत जो आहे ना तो नासाडी करायचा आणि त्या नुकसानीलाच गवळणी खूप वैतागायची. समजा तिसगाववाडीला चोरी झाली, होणार नाही पण झाली, आणि लाईनशीर दोन बंगले फोडले, लाईनशीर.